तर मंडळी, आज मंगळवार, माड्याचा बाजार. 4 दिवस झालं गारव्यात पाऊस पडतोय, तर गारव्यात गरम व्हावं म्हणून आमच्या बाबाला म्हणलं आणायची का मासं. मग बाबा आमचं काय एका पावलावरच तयार. मग काय, काढली टू व्हीलर आणि वांग वांग करत आलो बाजारात. पाऊस चालू होता म्हणून गर्दी जरा कमीच होती आणि आमच्या बाबाचं लक्ष मासं कुठं मिळतं तर ती बघायचं. मग दिसलं एकदाचं दुकान. जसं दुकान दिसलं तसं आमचं बाबा गोलातल्या गोलात हसलं. मग मी पण आलो मागणं पिशवी घेऊन. बघतो तर काय बाई, किलो किलोचं मास. इकडं ही मावशी वजन करत होती आणि तिकडं तो मामा खटा खटा खंडोळ्या करत होता. मग घेतला आम्ही बी किलोभर आणि त्या मामासनी म्हणलं, ओ मामा, येताव का आमच्यासोबत घरी जेवायला? तसा तो मामा लईच गोड लाजला. मग घेतली काळी पिशवी आणि दावावं म्हणलं आमच्या इंग्लिश मॅडमला. आणि जसं दावलं तसं आमच्या मॅडमने तोंडच वाकडं केलं. मग आईनं केलेल्या मसाल्याचा घमघमाट सगळ्या घरात पसरला आणि जसा कढईत एक एक तुकडा पडायला लागला तसा माझ्या जीवात जीव आला. आणि यो बघा कसा रशातनं तोंड वर करून बघतोय. अरे त्याला म्हणलं हो की तिकडं. मग उचललं लिंबू आणि पिळलं कांद्यावर. मग हळूच उचलली खांडोळी आणि बघतात तर काय, अगे बाई.